नुकताच स्टार प्रवाहाने प्रेमाची गोष्टचा प्रोमो रिलीज केला आहे. त्यामध्ये नेटकऱ्यांच्या अशा संमिश्र अशा प्रतिक्रिया बघायला मिळाल्या आहेत. काही लोक नवीन मुक्ताच्या विरोधात बोलत आहेत. मी सिरियल बघायची सोडली आहे. तेजश्री लव्ह you. पहिलीच मुक्ता पाहिजे, इंटरेस्ट गेला सगळा सिरियल बघण्याचा. काम चांगलं करत नाही म्हणून लोक कम्पेअर करतात. लोकांना ॲक्टिंग चांगली हवी आहे, उगाचच काहीतरी पाहायचे नाही. आधीची मुक्ता असती तर खूप मजा आली असती, पण ठीक आहे. तेजश्री गेल्यापासून राजचा पण इंटरेस्ट गेला, त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट कळतं. अजिबात बघायची इच्छा होत नाही. एवढी छान स्टोरी आहे, पण मुक्ता असणे मस्ट होतं आणि तेच नाही. So bad, boring. Lead actress म्हणून पडद्यावर तिचं असणे फार इम्पॅक्टफुल नाही. त्यांनी कदाचित मुक्ताच्या ठिकाणी अजून कोणीतरी चांगली अभिनेत्री शोधली असती. ती मुख्य भूमिकेसाठी सुटेबल नाही, जोडी शोभत नाही. तेजश्री गेल्यामुळे सिरियल बघू नाही शकत. सगळ्यात आवडती सिरियल होती, बट मुक्ता मॅममुळे सगळा इंटरेस्टच गेला. तेजश्री प्रधानला कोणीच रिप्लेसमेंट नाही. तर काही नेटकरी नवीन मुक्ताच्या बाजूने बोलत आहेत. तिला तेजश्रीसोबत कम्पेअर करू नका, तिची काम करण्याची पद्धत एन्जॉय करा. Damn, her acting is fabulous. Nice, you just nailed it Swarada. तेजश्रीपेक्षाही छान दिसते. आपला तेजश्रीबद्दलचा दृष्टिकोन बदला, सर्व आपोआप छान दिसेल. तेजू थोडी ओव्हर ॲक्टिंग करून टाकायची मध्ये मध्ये. ही नवीन मुक्ता खूप मस्त दिसते सागरसाठी. I love new one. तर यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन नवीन अपडेट्ससाठी पाहत राहा Drama delight. धन्यवाद.